शेतीविषयी माहितगार शेतकरी वर्ग सोडला तर नवीन शेतकऱ्यांना लागवड तंत्रज्ञान व्यवस्थित माहीत नसल्यामुळे केलेला खर्च व मेहनत वाया जाऊ नये म्हणून या जूनमध्ये फळबाग लागवड करण्याआधी महत्त्वपूर्ण अशी माहिती व मार्गदर्शन मिळावे यासाठी वेळोवेळी कमेंटद्वारे मागणी होती. म्हणून प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सरांचे शनिवार दिनांक पंचवीस मे व रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी नारळ लागवड व संपूर्ण वार्षिक व्यवस्थापन व फळबाग लागवड हे प्रशिक्षण Shraddha Nursery वजराट Vengurla Sindhudurg येथे असणार आहे. प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवशी नारळ लागवडीसाठी रोप निवडण्यापासून माती, पाणी, हवामान, त्यांचं वर्षभराचं नियोजन, नारळ झाडावरील प्रमुख कीड, रोग, सोंड्या, गेंड्या, भुंगा नियंत्रण, नारळ कमी लागण्याच्या तेरा कारणांचा अभ्यास, सेंद्रिय व रासायनिक खतांचा वापर वगैरे व प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी इतर फळझाडाविषयीच्या लागवडीमध्ये येणाऱ्या अडचणी या शेतकऱ्यांची चर्चा सर सत्राद्वारे प्रात्यक्षिक व प्रोजेक्टरद्वारे येथे शेतकऱ्यांची शंका निरसन केले जाणार आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.